बाप माझा रोज सकाळी उठायचा आणि गावात जायचा. गावात जाऊन लोकांना सांगायचा, माझा पोरगा मला पोलीस करायचा आहे, माझा पोरगा मला फौजी करायचा आहे. आणि मला म्हणायचा, जाय रे पळायला, लाव रे अकॅडमी. नाही म्हणता म्हणता अकॅडमी लावली आणि आज ह्या बापाने मला ही ओळख करून दिली. अरे फाटके कपडे बापाने घातले असेल, पण मला चांगले कपडे दिले असेल. अरे एक टाइम जेवला बाप असेल, पण मला दोन दोन टाइम खायला घातला असेल. बापाने लोकांकडे व्याजाने पैसा मागितला असेल, पण मला कधी कळून दिला नसेल का बापाने व्याजाने पैसा आणलाय. अरे बाप रडला असेल, पण डोळ्यात कचरा गेला म्हणून शांत बसला असेल. पण या बापाने आज माझ्या आयुष्यात हा जो दिवस आणला, या दिवसासाठी जगातले कोटी रुपये, लाखो रुपये जमा केले तरी आनंद मी परत देऊ शकत नाही. अरे या बापाच्या डोळ्यातलं पाणी मी करोडो रुपये उभे केले तरी परत हा आनंद त्यांना देऊ शकत नाही. अरे मी जगात कोणत्याही शिखरावर जाऊन पोहोचलो तरी हे शिखर माझ्यासाठी कधीच छोटं होऊ शकत नाही. बापाने माझ्या प्रत्येकाजवळ विनवण्या केल्या असेल, बापाने माझ्या प्रत्येकाजवळ हात पसरले असेल. अरे माझ्या बापाने स्वतःची दिवाळी केली नसेल, पण आज माझ्या आयुष्यात हा दिवस आणून दिला असेल. आज माझ्या आयुष्यात हा दिवस आणून दिला असेल. आज जे भेटलं, जे कर्तृत्व मी उभं केलं, त्याला मी नमन करतो आणि माझ्या बापाला घेतलेला सल्यूट मी परत देतो. जय हिंद, जय भारत.
मागू कसा मी अन मागू कुणा.